नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज माझी मोठी ननदबाई येणार आहे, म्हणून मी सकाळी लवकरच स्वयंपाक बनवत आहे. तर आज गोबीची भाजी, तुरीच्या शेंगाची आमटी, वरण भात, पोळी बनवत आहे. ताई खूप दिवसानंतर येत आहे गावाकडे. पहिले ताई उन्हाळ्यातच आलती, नंतर त्यांचं येणं झालंच नव्हतं. दिवाळीला पण येणार होते, पण भाऊला सुट्टीच मिळाली नव्हती, म्हणून ताई आलीच नाही. तर पूर्ण तयारी चालू आहे माझी, आता ताई येणार आहे म्हणून. तर मी सकाळीच पूर्ण स्वयंपाक वगैरे बनवून घेत आहे. तर कुकरमध्ये मी वरण ठेवलं आहे, वरण होत आहे तोपर्यंत मी आता पूर्ण पोळ्या वगैरे बनवून घेते. आजचा व्लॉग फुल ऑन धमाल व्लॉग आहे, तर पूर्ण व्लॉग पहा फ्रेंड्स, स्किप करू नका. तुम्ही पूर्ण व्लॉग पाहिलं तर समजते तुम्हाला, म्हणजे आम्ही आम्ही कुठे कुठे गेलो, काय काय खाल्लं, काय काय केलं, आमच्या गावाला पण गेलो आम्ही, काय काय केलं गावाला जाऊन, पूर्ण या व्लॉगमध्ये आहे. तर पूर्ण व्लॉग पहा फ्रेंड्स.
चिकलू, आज कोण येणार आहे? आधी दीदी, आता भळेची दीदी ना. हा, चिकलूची आंघोळ वगैरे झाली आहे.
ताई येणार होती आठला आणि ट्रेन आली साडेबाराला. तर माझे पूर्ण कामं वगैरे पूर्ण झाले आहे. तर भांडे पूर्ण किचन क्लिनिंग वगैरे पूर्ण काम झाले आहे. तर आता आम्ही ताईचीच वाट पाहत आहो. ताई आली आहे. तर ताईला एक मुलगा एक मुलगी आहे. तर मस्त त्यांचं नाव आदिती आणि अनिकेत आहे. आणि चिकलूची फेवरेट आदितीच आहे, म्हणजे जास्त चिकलू आदीसोबतच राहते. मग त्या दोघीचे चालू होतं खेळणं. ताई जास्त वेळ काय थांबली नाही, म्हणजे पहिले त्यांना त्यांच्या सासरीला जायचं होतं. तर जेवण वगैरे करून मग त्यांनी आवरून मग त्यांच्या सासरीला गेले.
कहाँ जाना है?
तर चिकलू रडत होती, म्हणजे मला पण आधी दीदीसोबत जायचं होतं म्हणून तिचं चालू होतं.
फुप्पू चली गई, कल आएगी चल.
हा नेक्स्ट डेचा व्लॉग आहे माझं. म्हणजे ताई काल त्यांच्या सासरी गेलती, आज येणार आहे. आज आम्ही सगळे आमच्या गावाला जात आहो, म्हणून माझे सकाळचे पूर्ण कामं वगैरे मी पटकन आवरून घेतलं. पूर्ण पॅकिंग वगैरे पूर्ण झाली आहे माझी. आणि आज मस्त मी हा साडी घालणार आहे, म्हणून मी साडी काढून ठेवलं आहे. आणि चिकलू मस्त मिररमध्ये पाहत होती.
का का
मस्त चिकलू पण तयार झाली आहे.
हाय कर, हाताना हाताना कर ना.
तर मी आणि चिकलू मस्त तयार झालो आहे. आता ताईची वेट करत आहो आम्ही. ताई आली की मग आम्ही निघतो गावाला जाण्यासाठी. ताई भाऊ आले आहे. तर मी पहिले आता चहा बनवत आहे सगळ्यांसाठी आणि आधी गोलू जेवण करत आहे. तर पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. चला मग भेटूया नंतर.
हाय कर चिकलू, सेल्फीचे व्हिडिओ.
निघालो आम्ही आमच्या गावाला जाण्यासाठी. आमची जर्नी चालू आहे आता. आधी गोलू खूप खुश आहे, म्हणजे कधी नाना नानीला भेटूया म्हणून. तर चला मग एन्जॉय करा जर्नी आमची.
कुठे हात का फोन
आम्ही सगळे आता थांबलो आहो पाणीपुरी खाण्यासाठी. म्हणजे ते खूप फेमस पाणीपुरी आहे, म्हणजे खूप छान बनवतात, सगळ्यांना खूप आवडते. तर आम्ही आता थांबलो आहो पाणीपुरी खाण्यासाठी.
क्या हुआ?
आणि चिकलूचं चालू होतं, मला हे पाहिजे ते पाहिजे, तिला आता सगळं दिसत होतं म्हणून मागतच होती. मस्त माझं ताईचं चालू आहे आता पाणीपुरी खाणं. तर मस्त पाणीपुरी लागत होती. आम्ही मस्त एन्जॉय केलं पाणीपुरी खाणं. आधीला पाणीपुरी आवडत नाही म्हणून एक प्लेट शेवपुरी घेतलं. मग ते शेवपुरी पण आवडली नाही कोणालाही, म्हणजे त्यांना मुंबईला भेटतं त्याप्रमाणे इथे भेटली नव्हती. मग आम्ही एक मसाला पापड पण घेतलं. मग मसाला पापड खूप छान होतं, सगळ्यांना आवडलं मसाला पापड. पाणीपुरी वगैरे खाऊन आता आम्ही आमच्या जर्नीला सुरुवात केलं. तर गाडीत गाणे चालू होते, तर मस्त चिकलू डान्स करत होती.
मी लागलो माझ्या ड्युटीला. आलो आम्ही आमच्या गावाला घरी. तर सगळे बाहेर बसले आहे, तर मी सगळ्यांसाठी चहा बनवत आहे. आम्हाला घरी यायलाच संध्याकाळचे पाच वाजले होते. मग पूर्ण स्वयंपाक बनवायचं होतं, तर मी पहिले पटकन स्वयंपाकालाच लागले. तर एका कुकरमध्ये भात ठेवलं, एका कुकरमध्ये मटण शिजायला ठेवलं. मग मटण भात होत आहे तोपर्यंत पूर्ण पोळ्या वगैरे बनवून घेतलं. मग आता चिकन बिर्याणीची पूर्ण तयारी करून घेतलं. मग मस्त चिकन बिर्याणी, मटण फ्राय, पोळी, भात. म्हणजे भाऊ व्हेजिटेरियन आहे म्हणून त्यांच्यासाठी साधा बनवलं. तर चिकलूचे फ्रेंड्स आलते, मग त्यांच्यासोबत चिकलू मस्त डान्स करत होती. भाऊ व्हेजिटेरियन आहे म्हणून त्यांच्यासाठी तुरीच्या शेंगाची भाजी बनवलं आणि तूप त्यांच्यासाठीच गरम करून देत आहे. म्हणजे भाऊला आवडते तूप खाणं. मग सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. मग मी पूर्ण भांडे वगैरे घासून घेतलं, पूर्ण किचन पण आवरून घेतलं आहे.
काही क्लिअर कॅमेराचा
गीच कला.
माझी छोटी जाऊ मला भेटायला आलती आणि हा त्यांचा मुलगा आहे, खूप क्यूट आहे, मस्त चिकलूसोबत खेळत होता.
चालली चालली, पकडे दोन पकडे, चल. चलो चलो.
चला मग फ्रेंड्स, मी इथेच माझा हा व्लॉग एंड करत आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.
हळू हळू हळू.
नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.